वैराग नगरपंचायतच्या सेवेतून काढून टाकलेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत घेण्यासाठी उपोषणास बसलेले संपत धेंडे यांना वैराग पोलिसांनी घेतले ताब्यात. माजी पंचायत समितीचे सदस्य संपत धेंडे यांनी 15 जानेवारीपासून वैराग नगरपंचायतीसमोर सेवेतून काढून टाकलेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत घेण्यासाठी व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी उपोषण सुरू केले होते. आज त्यांनी वैराग नगरपंचायतीला टाळे ठोकले होते. या प्रकरणी माजी पंचायत समितीचे सदस्य संपत धेंडे यांना आज दिनांक 24 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास वैराग पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
होऊ द्या की. मी सांगत ते आपली फिर्याद घ्यावं लागते.
फिर्याद तुमची होणार नाही.
नाही म्हणलं तर मग तुमचं माझं काय होतं होऊ द्या.
दाखल केली त्यांना इथे येऊ द्या मला हजर राहू द्या.
काय करा, मी काय म्हणतोय साहेब, मी माझा मुद्दा काय, आमचा मुद्दा एक आहे.
तुमचा मुद्दा कोणता आहे?
मी रिस्तर बोलतो साहेब. मी म्हणतोय आमचा गुन्हा त्याने गुन्हा दाखल जरूर करू द्या.
नाही, खाली नाही, आम्ही काय नाही का, थांबा थांबा.
मी सांगत होतो 9 दिवस माझ्यावर गुन्हा दाखल करा म्हणून, काय केलं नाही बरं केला.
का केला नाही तुम्ही?
ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी तुम्हाला विरोध करीत नाही.
बेकायदेशीर, मी सांगतो ना, मी सांगतो, मीही तुम्हाला विरोध करेन. तुम्ही बेकायदेशीर कृत्य केलं, तुम्ही बेकायदेशीर कृत्य केलं,
माझ्यावर जरूर गुन्हा दाखल होऊ द्या, पण मी सांगत तशी क्रॉस कंप्लेंट माझी घ्यावी लागते.
तुम्ही बेकायदेशीर कृत्य केलं, क्रॉस कंप्लेंटचा प्रश्न येत नाही.
मी माझं तुम्ही काय बी म्हणा, मला वाटतं मी म्हणलं का तुम्हाला का फिर्याद घ्यायला म्हणलं का मी
मी काय सांगतोय, तुम्ही जे कृत्य केलं त्याची कंप्लेंट आम्ही घेणार, घेतलेली आहे, गुन्हा दाखल केला आहे.
काय बी कृत्य करू द्या मला. मी जे म्हणतोय तुम्ही जे तर नाही म्हणालो ना, माझी उलट कसं असतं साहेब, मी म्हणणार नाही.
हा,
माझे क्रॉस कंप्लेंट तुम्हाला घ्यावं लागेल.
कशासाठी?
मी कशासाठी म्हणजे मी कशासाठी बसलोय?
कशासाठी सांगा ना.
अहो 9-10 दिवस बसले.
2 मिनिट, 2 मिनिट, मी ऐकून घ्या.
तुम्ही बसला. हा,
मी कशासाठी बसलोय त्या बाईला विचारला का तुम्ही 9 दिवस त्या 9 दिवसात 9 दिवसातला कार्यक्रम काय विचारला का तुम्ही, ज्यांनी फिर्याद माझ्यावर दाखल केली ते?
कोणासाठी विचारलं? विचारलं, विचारलं.
हा?
त्याची फिर्याद नाही, तुम्ही जे टाळा लावला ना,
अहो जे टाळ मान्य करतो मी, तुम्ही जे मी मान्य करतोय माझ्यावर फिर्याद दाखल होणं गरजेचं आहे.
हा तुमचं उपोषण वेगळं आहे आणि टाळा लावणं वेगळं काम आहे.
मी काय म्हणतोय, आमचे कुटुंब झाले आणि माझ्या मी म्हणत नाही, पण माझी फिर्याद दाखल करून घ्यावं लागेल. आणि तुम्ही मला जर अशा पद्धतीने उचलायचा प्रयत्न केला तर जबाबदार तुम्ही राहताल.